हॅलो, नमस्कार. मी आज तुम्हाला माझ्या सर्व फॅमिलीशी भेटवणार आहे. हे आहेत माझे हिनबाई, पूजाची मम्मी. ओके, आता इकडं मी पवनला ओके का म्हणलं, वरी बघा जरा. हाय करा. हे आहे आमचे साहेब, यांना तर माहीतच आहे, बघितलेलेच आहेत.
नेक्स्ट.
हा. हाय. ही माझी लहान भाऊज आहे, हा तिचा मुलगा. ओके ना?
Hi Vaibhav.
हाय कर, हाय कर.
Say hi.
Hi.
Start.
चलो अब अपना मीटिंग
दम्मा.
भेटा ह्या सर्व माझ्या फॅमिलीशी.
व्हिडिओ चालूच आहे.
हा, हे आहे पूजा सुनबाई.
छोटे दुल्हन पाहिजे.
हाय मोठा मोठा मुलगा, मोठा मुलगा तिला तुला ऑलरेडी माहितीच सगळेजण. हे आहे पूजाचा छोटा भाऊ, लहान भाऊ प्रवीण. ही आहे, बोलो हाय बोलो, गुड्डी, माझी मुलगी. गुड्डी बोल ना.
Hi guys.
हे सर्व, हे सगळे माझे लेकी आणि हा माझा लहान मुलगा अजय.
And one more thing, I have a page, Diaries with Priya. Do follow. Thank you.
12.
मैं कैसे हूँ?
Introduce.
ये कौन है ओळखा. ये मेरा सबसे फेवरेट पूजा का बड़ा भैया पवन.
Do subscribe Anita
Lifestyle for more content and boring videos. Bye.
Hello, नमस्कार. मी अनिता. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ Rakshabandhan चा आहे. मला खूप उशीर झालेला आहे हा व्हिडिओ टाकण्यास. थोडंसं माझं काम चाललेलं होतं. जसं की तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे, मी कमळांचं, लक्ष्मीमातेचं आसन वगैरे अशा पूजा साहित्याच्या काही वस्तू बनवण्याचा सुरुवात केलेली आहे. त्याचं काम भरपूर मला आलेलं होतं आणि शिवणकाम पण आता श्रावण चालू आहे, सणासुदीचे दिवस आहेत, म्हणून खूप सारे गिराईक आहेत. त्याच्यामुळे मला वेळ भेटतच नव्हता. आणि तुम्हाला माहीतच आहे, व्हिडिओ टाकायला इतका एडिटिंग, त्याला व्हॉइस देणं, एडिटिंग करणं, ह्या सर्व गोष्टींना खूप वेळ लागतो, म्हणून थोडा उशीर झालेला आहे मला.
तरी आशा करते तुम्ही जसं माझ्या सगळ्या व्हिडिओजना प्रेम देताय, बघताय, लाईक करताय, तसं ह्या व्हिडिओला पण नक्की शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास जरूर लाईक करा. ही आहे माझ्या बहिणीची मुलगी आणि ती राखी बांधते आता अमरला आणि पूजाला. हा छोटा मुलगा अजय. तर जसं तुम्ही पहिले व्हिडिओच्या असे सुरुवातीला बघितलेली आहे की क्लिप, त्याच्यामध्ये आम्ही थोडीशी मस्ती आमची चालली होती, व्हिडिओ शूट करायचं वगैरे, मग कसं करायचं काय, आम्ही थोडंसं असंच हसी मजाकने व्हिडिओ शूट करत होतो आणि छान बनला होता म्हणून मग तसाच तसा टाकून दिला, मी काही एडिट केलेलं नाही त्याच्यामध्ये. अशीच आमची सर्वांची मस्ती चालली होती आणि Rakshabandhan च्या दिवशी आम्ही सर्वांनी मिळून, पूजाची आणि आमची फॅमिली मिळून सर्वांनी एकत्र Rakshabandhan चा सण साजरा केला. खूप छान आमचा सण झालेला आहे. मला माहीत आहे तुमचा सर्वांचा पण सण खूप छान असा Rakshabandhan चा सण साजरा झाला असेल. तर हा अमर आहे ना, तो हिचं नाव ममता आहे, आम्ही लाडाने हिला गुड्डी म्हणतो. हा दरवर्षी तिला राखी बांधतो आणि खूप सगळेजण एकत्र येऊन आम्ही सर्वजण Rakshabandhan चे सण साजरे करतो. खूप छान वाटतं. हा आहे माझा मोठा भाऊ आणि तो आहे माझा भाचा. ह्या माझ्या मोठ्या भावाला दोन मुलं आहेत, माझी वहिनी आणि अजून एक भाचा आलेले नव्हते. आणि अजून माझी आई, वडील, बहिणी, भाऊ सर्व माझा परिवार इथे हैदराबादलाच राहतात आणि सासरची सर्व मंडळी माझी गावाकडे राहते. माझं खूप मोठं परिवार आहे, सर्वजण गावाकडे राहतात. आमचं माहेरचं फक्त इथे राहतो आम्ही. लहानपणापासूनच आमचे आईवडील इथे हैदराबादला राहतात म्हणून आम्ही सर्व इथेच राहिलेलो आहोत. खूप छान वाटतं, सर्वजण एकत्र येऊन सण साजरे करतो. आज ह्या वर्षी आता आमचं मागच्या वर्षीच माझ्या मुलाचं लग्न झालेलं आहे म्हणून आम्ही ह्या वर्षी इथे माझ्या घरी पूजाच्या फॅमिली आणि आम्ही मिळून Rakshabandhan चा सण साजरा करतोय. नाही तर दरवर्षी आमचं असं काही फिक्स नसतं, कधी भावाच्या घरी, कधी आईच्या घरी, कधी माझ्या घरी आम्ही सर्वजण एकत्र सण साजरे करतो. ह्या वर्षी थोडेजण आलेले नाहीत माझ्या फॅमिलीमधून, बरेच माझ्या बहिणी आले नाहीत, आई आली नाही, आई मामाकडे गेली होती. सासू सासरे येतात दरवर्षी, ते पण आले नाहीत, त्यांना पण शेताकडची कामं होते. आणि तरी आम्ही असं सणासुदीचे सर्वजण आले की छान वाटतं. आता गावावरून कधी माझे सासू सासरे जरी आले, आल्यावर मी तुम्हाला दाखवेनच माझ्या व्हिडिओमध्ये. सासू सासरे आहेत, परत माझे दीर जाऊ आहेत, ते पण येतात. सगळ्या जणांची मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून भेट करून देईन. तर असं माझं चालतं. खूप छान परिवार आहे आमचा. मला काही जास्त तितकं शूट करता आलेलं नाही. खूप त्या दिवशी सणादिवशी खूप घाई होती. खूप सगळेजण आम्ही जमलो होतो. मुलांची मस्ती चालली होती, धिंगाणा मस्ती करत होते मुलं, डान्स वगैरे. तर त्याच्यामध्ये आम्ही पण जास्त काही तेवढं शूट केले नाही, पण मला जसं जमल तसं तितकं थोडं थोडं मी शूट केलेले आहेत. आणि बघा, तुम्हाला आवडतील का बघायला माझे व्हिडिओज, नक्की कमेंट करून सांगा. नवीनच आहे त्याच्यामुळे मला जास्त काही बोलता येत नाही, एडिटिंग वगैरे तितकी जमत नाही, तरी जसं जमेल तसं मी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता सध्या मला कामांची पण इतके हे घाई असते भरपूर, आणि नवीन काहीतरी करावं म्हणून मी जो काही नवीन काम चालू केला होता तो पण छान चालतो आहे माझा. आणि असेच सर्वजण मला छान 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 रिस्पॉन्स मिळत आहेत, नवीन सबस्क्रायबर पण जुळत आहेत. हळूहळू का होईना, एक एक पायरी चढत चढत का होईना सबस्क्रायबर एक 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 मला भेटत आहेत. आता माहिती नाही 1000चा तो जो टप्पा आहे तो मी केव्हा गाठेन आणि माझे 1000 सबस्क्रायबर कधी पूर्ण होतील मला माहीत नाही, पण मी जितका होईल तितका प्रयत्न करणार आहे. काम पण भरपूर आहे, शिवणकाम असतं, त्याच्यामुळे एडिटिंग वगैरे करायला तितकं मला जमत नाही आहे, पण जसं जमेल तसं मी आता करत राहणार आहे. आता येणारा हा व्हिडिओ थोडा अजून एक Rakshabandhanचा पार्ट तुम्हाला बघायला भेटेल. त्याच्यानंतर मग माझे दररोजचे कमळांचे वगैरे मी व्हिडिओ कसं बनवायचं वगैरे टाकेन. आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे मुलं आता त्यांची चालली आहे डान्स प्रॅक्टिस, मस्ती करतायत.
एक बार प्रॅक्टिस करतात म्हण रे व्हिडिओ.
येणाऱ्या आता नंतरचा जो व्हिडिओ येईल तो अजून इंटरेस्टिंग असणार आहे. त्याच्यामध्ये ह्या ज्या दोन मुली आहेत ना, ह्या कोण आहेत, ह्या आम्हाला आमच्याशी आमचं नातं काय आहे, हे सर्व मी सांगणार आहे. आणि खूप छान आहेत ह्या, मला माझ्या मुलीसारख्याच आहेत आणि खूप छान मिळून मिसळून सर्व राहतात. तर नक्की येणारा पार्ट पण तुम्ही नक्की बघा.
अशी चालली आहे सगळ्यांची मस्ती, व्हिडिओ शूट वगैरे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि सदा खुश रहा, हसत रहा.